प्लॅस्टिक मुक्त भारत. आपल्या देशात प्लॅस्टिक वापरायची संख्या झपाट्याने वाढत आहे, हे संशोधनातून आढळून आले आहे. प्लॅस्टिक वापर यामुळे प्लॅस्टिक प्रदूषण ही एक मोठी समस्या निर्माण झाली आहे. प्लॅस्टिकची वस्तू वापरण्यासाठी सोपी असते, त्यामुळे आपण प्रत्येकजण त्याला पसंती देतो. पण हे आपल्या निसर्गासाठी खूपच हानिकारक आहे. लोकांची वाढती मागणी पाहून प्लॅस्टिक बनवणाऱ्या कंपन्यांच्या संख्येत वाढ झाली आहे. या कंपन्यांनी आपले उत्पादन देखील वाढवले आहे. प्लॅस्टिकमुळे कचरा वाढतो व प्लॅस्टिक प्रदूषणासारखी भीषण समस्या उभी राहते. या समस्या जनजीवनावर संकट वाढवण्यासोबतच अनेक रोगांना आमंत्रण देतात. प्लॅस्टिकची योग्य विल्हेवाट लावण्याप्रमाणेच त्याचे उत्पादन देखील तेवढीच गंभीर समस्या आहे. प्लॅस्टिकच्या उत्पादनात वेगवेगळ्या प्रकारचे जीवाश्म इंधन जसे तेल आणि पेट्रोल वापरले जाते. या जीवाश्म इंधनांचा पुनर्वापर शक्य नसतो आणि पेट्रोल व खनिज तेलासारखी ही इंधने तयार करणे पण कठीण असते. त्यामुळे जर आपण अशाच पद्धतीने प्लॅस्टिकचा वापर करत राहिलो तर जीवाश्म इंधनांचा तुटवडा देखील भासू शकतो. प्लॅस्टिक बॅग, अन्य प्लॅस्टिक कण तसेच पाण्याच्या बाटल्या हवा तथा पाणीद्वारे समुद्र आणि महासागरात पोहोचतात. पाण्यामध्ये हे कण मिसळल्याने समुद्रामधील पाणी दूषित होते आणि जर हे प्लॅस्टिकचे कण मासे, कासव आणि अन्य समुद्री जीवांच्या पोटात गेले तर त्यांचा मृत्यूही होऊ शकतो. समुद्रातील प्राण्यांप्रमाणेच प्लॅस्टिक प्रदूषण मनुष्य व धर्तीवर राहणाऱ्या प्राण्यांनाही हानिकारक आहे. प्लॅस्टिकमध्ये असलेले कचरा अन्न समजून खाल्ल्याने दरवर्षी हजारो पशूंची मृत्यू होते. हे प्लॅस्टिक त्यांच्या आतड्यांमध्ये अडकून जाते. वेळेनुसार प्लॅस्टिक कचरा अधिक खराब होत जातो. मुळे या पशूंचाही मृत्यू होतो. प्लॅस्टिक पदार्थाची पूर्णपणे विल्हेवाट लावणे कठीण कार्य आहे. जेव्हा प्लॅस्टिकचा कचरा पाण्याच्या स्रोतांजवळ पोहोचतो तेव्हा ही समस्या अधिक बिकट होऊन जाते. कागद व लाकडाप्रमाणे प्लॅस्टिकला जाळून समाप्त करता येत नाही. प्लॅस्टिक जाळल्याने ते वेगवेगळ्या प्रकारचे हानिकारक गॅस निर्माण होतात. हे गॅस पृथ्वीच्या वातावरणाला हानिकारक असतात. त्यामुळे प्लॅस्टिक पृथ्वी, पाणी, हवा या सर्वांनाच दूषित करते. आपण कितीही प्रयत्न केला तरी प्लॅस्टिक उत्पादनांना पूर्णपणे बंद करणे कठीण आहे, परंतु आपण प्लॅस्टिकचे उत्पादन नक्कीच कमी करू शकतो. प्लॅस्टिकपासून बनवलेल्या वस्तू जसे प्लॅस्टिक बॅग, डबे, ग्लास, बाटली इत्यादी गोष्टींचा वापर कमी करावा. याऐवजी पर्यावरणासाठी अनुकूल असणारे उत्पादन जसे कापड, कपडे, पेपर बॅग, स्टील, तांबे व माती यासारख्या साधनांचा उपयोग करावा. आपण स्वतःपासून सुरुवात करूया. खरेदीला घराबाहेर पडण्या अगोदर एक कापडी पिशवी आपल्याबरोबर नेहमी ठेवूया. आपला परिसर स्वच्छ ठेवू. आपण एक स्वच्छतेचं पाऊल आपला भारत देश सुंदर बनवण्यासाठी महत्त्वाचे आहे. प्लॅस्टिक वापर टाळूया आणि पर्यावरण वाचवूया. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा आणि कमेंट करायलाही विसरू नका. सोबतच आपल्या मी मराठी या यूट्यूब चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा.